मी सुरेश चांगरे, राज्य निवृत्त कर्मचारी संघटनेचा जिल्हा सचिव. आज आम्ही या ठिकाणी पद्मालय विश्रामगृहामध्ये आज तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सोमवार ह्या दिवशी आम्ही भव्य दिव्य मोर्चा काढणार आहोत. कारण की शासनाने आमची दोन हजार सोळापासून ते आज पावेतो आमची थकबाकी जी आहे ती दिलेली नाही. सोळा ते वीस आणि वीस ते चोवीस या दरम्यान जी थकबाकी आमची प्रत्येक कर्मचाऱ्याची कमीत कमी सहा ते साडेसहा लाख रुपये, सात लाख रुपयापर्यंत या एस टी महामंडळाकडे घेणे आहे आणि आमची देणीसुद्धा हे शासन आम्हाला, महामंडळ आम्हाला देत नाही. त्यासाठी आम्ही भव्य दिव्य मोर्चा हा काढणार आहोत आणि आमच्या कर सर्व कर्मचाऱ्यांच्या ज्या तीव्र भावना झालेल्या आहेत त्यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन तेरा दहा दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी आम्ही आमच्या ज्या भावना आहेत, ज्या आमच्या वेदना आहेत त्या आम्ही आमच्या परिवारासह हा भव्य दिव्य असा मोर्चा काढणार आहोत, जेणेकरून सरकारचे डोळे उघडावे आणि आमची देणी जी आहे ती सरकारने लवकरात लवकर देण्यात यावी अशी आमची ही मागणी आहे. आणि आमचे एक जे पत्रकार बांधव आज आलेले आहेत आमचे, त्यांना आम्ही नम्र निवेदन करतो आमच्या संघटनेमार्फत की त्यांनी आमच्या या व्यथा ज्या आहेत ते सरकारपर्यंत मांडाव्यात आणि आम्हाला आमचा न्याय देण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
अ, मोर्चाचं स्वरूप कसं असणार आहे, कोणाकोणाला निवेदन देणार आहात तेरा तारखेला आणि किती कर्मचारी याच्यामध्ये सहभागी होण्याची आपल्याला अ, संभावना आहे?
आमचा निवेदन देण्याचा जो विषय आहे, निवेदन आम्ही सगळ्यात पहिले सोळा ते वीस आणि वीस ते चोवीस याचे आम्ही फॉर्म भरून घेतलेले आहेत देणी देण्याबाबत आणि आम्ही विभाग नियंत्रक जळगाव यांना ते फॉर्म सगळ्यांचे गोळा करून एक सगळे कर्मचारी समेत, पदाधिकारी समेत आम्ही पहिले विभाग नियंत्रक यांना दहा ते अक साडेदहा ते अकराच्या दरम्यानमध्ये त्यांना निवेदन देऊ आणि तदनंतर आमचा सगळ्यांचा पांढरे कपडे घालून, पांढरे टोप्या घालून आमचा भव्य असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहेत आणि आमची संख्या कमीत कमी चार ते पाच हजार कर्मचारी या मोर्चामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी फक्त सामील होतील, परंतु कार्यरत कर्मचारीसुद्धा यांनीसुद्धा तेरा दहाला सामूहिक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे आणि ते सुद्धा या मोर्चात सहभागी होतील अशी आमची रास्त अपेक्षा आहे. कारण की देणी जी आहे जी आम्हाला मिळणार आहे ते त्यांनासुद्धा मिळणार आहे आणि त्यांची मागणीसुद्धा तीच आहे जी आम्ही एक महिन्यापूर्वी ह्याच पद्मालय विश्रामगृहामध्ये आम्ही एल्गार तेरा दहाचा केलेला होता आणि त्या हिशोबाने या संयुक्त कृ कृती समितीने सुद्धा तेरा दहाला आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि त्या हिशोबाने ते कार्यरत कर्मचारीसुद्धा आमच्या या मोर्चात सहभागी होतील आणि ते जर आमच्यामध्ये सहभागी झाले या मोर्चाच्या स्वरूपामध्ये तर कमीत कमी आठ ते दहा हजार कर्मचारी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला जाणार आहोत.
तेरा तारखेला आपला जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चामध्ये <clears throat> त्या मोर्चामध्ये जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमच्या या आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
जर आमच्या या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही पुढची स्टेप आमची जी आहे, आम्ही सगळे मुंबईला सेवानिवृत्त कर्मचारी, आमची जी संघटना आहे निवृत्त राज्य निवृत्त कर्मचारी संघटना ही महाराष्ट्राभर विखुरलेली आहेत आणि कार्यरत कर्मचारीसुद्धा आज या पैशापासून वंचित आहेत. आम्ही सगळे आम्ही पुढचा जो पवित्रा आहे आमचा महाव्यवस्थापक यांच्याकडे आम्ही मोर्चाच्या स्वरूपात या महिन्याभराच्या आत आम्ही मोर्चाच्या स्वरूपात त्यांना निवेदन द्यायला जाणार आहोत.